सीताराम प्रती दिसेच जगती, चंद्रा प्रती रोहिणी, सावित्री पती सत्यवान जनुकी, नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी माली. नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज तुलसी विवाह दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आज तुलसी विवाह साजरा करण्यात येणार आहे. काल पंढरपुरात म्हणजे काल एकादशी होती, पंढरपुरात तुलसी विवाह साजरा झाला. त्यानंतर आज पारंपरिक पद्धतीने सगळीकडे आज तुलसी विवाह आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी तुलसी विवाह साजरा होणार, म्हणजे तुळशींची लग्न लावली जातील आज. तरी आपण नक्की या लग्नाला. हे आमचे तुळस आहे आणि हिला आता मी कलर मारणार आणि नववधूप्रमाणे नंतर सजवलं जाणार आणि तिची ओटी वगैरे भरून म्हणजे नवीन नवरीप्रमाणे तिला सजवून नंतर पारंपरिक पद्धतीने तुलसी विवाह लावण्यात येणार. तर अशा प्रकारे आता ओटी बनते.
अशा प्रकारे तुळशीला नववधूप्रमाणे ओटी बांधून हळद लावण्यात आली. नवी नवरीप्रमाणे तिला अलंकार घालण्यात आले आहेत. हे पाहू शकता आपण, नथ आहे, मंगळसूत्र आहे, हार आहे. अशा प्रकारे प्रथम तुळशीला कलर काढून घेतला, त्यानंतर अशा प्रकारे सजवली आहे. आतमध्ये ओटी बांधली आहे, अलंकार घातले सर्व, हार, नथ, मंगळसूत्र, नैवेद्याला गूळ आणि चुरमुरं ठेवलेले आहेत. तर प्रथेप्रमाणे तुळशीमध्ये आवळा चिंचसुद्धा ठेवली आहे. आज आवळा चिंचेचा तुळशीचा मान असतो. आणि हा ऊस दिसतो आहे बांधलेला, दिंड्याची गाठी आहे, बांबू आहे. ऊस म्हणजे तुळशीचा मामा बोलला जातो, असं म्हणतात, तुळशीचा मामा. आणि हे सर्व प्रथेप्रमाणे केलेलं आहे. आणि आता पूजा वगैरे झालेली आहे, तुळशीला हळद चढवून झालेली आहे, पूजा वगैरे झालेली आहे. आणि आता पारंपरिक पद्धतीने तुळशीचं लग्न लावण्यात येणार. तर मंडळी, आता मी चाललो आहे वाडीत तुळशींची लग्न लावायला. आणि सर्व तुळशींचे लग्न लावत लावत ते इथे शेवटला इकडे आमच्याजवळ येणार. तर चला आता आपण वाडीमध्ये जाऊया आणि तिथून सुरुवात करू तुळशीचे लग्न लावायला. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता शुभमंगल. सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी.
ख्याता गया गंडकी, पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल. डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळण मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव.
या ब्रह्मा विष्णु शंकर प्रभृती नरेश्वरा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती. कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मनापूर्ती जय देव जय देव. लोटांगण वंदिन चरण.
भोलेश्वरं सिद्धिदं बल्लाळे मुरुडं विनायकं चिन्तामणि केवलं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राञ्जन स्वस्तिते गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेन्द्रतनया शर्मण्वती वेदिका दुर्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्फटाते धरा दृष्टा दृष्ट मधुवरान करणे उभी स्वातंत्र्ये बहु कलबला न करणे पूजा सदा मंगल शुभ मंगल सर्वांगी सुंदर चंदुराची फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा चंदनाची मुठी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, गुणवंती नुपुरे चरणी रागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गोदर पीतांबर परिवर वंदना, स्वागर वक्र तुझे नैना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो. कृष्ण हरे हरे. सागरा अज्ञान परोनी बुद्धिमती रे आराध मोरे चिंता वगे पाठवी हेरंबा गणनायका
आणि एक पाय
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेगा क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी घाघरा गंडकी पूर्णा पूर्ण समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी.
ही कन्या सगुणा वरानुपवरा कवण्यासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर उमले रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसने कुर्या सदा मंगलम शुभमंगल. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
नायकमहं चिंतामणि केवलं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओदलं ग्रामे याजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. तुला पुत्रास परी पोशिले गर्भापासून ही धरोनी ममता हे दुःख ते सोशिले आता झालीस थोर तू तव तुला देतो पतीच्या घरी घेऊ. श्रीमंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती देव जय देव.
चंदनाचे
हिरे जडित मुकुट शोभ शोभरा चरणी घागरिया जय देव जय देव. श्रीमंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
पीतांबर
वंदना
वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती जय देव.
वेत्रवती महासुरनदी गया गंडकी पूर्णा पूर्ण समुद्र कुर्या सदा मंगलम भूतिमते आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःखावगे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. विनती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञान त्वरो बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी मंगल सावधा.
मन कामना पूर्ती जय देव. मुकुट शोभा शोभा पुरे चरणी घागरिया जय देव जय देव. नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीसिद्धं बल्लाळे मुरुडं विनायकं चिंतामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदनं ग्रामे नांदन संस्थिते गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
सावधान. गंगा देवी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका कृष्णा वेत्रवती महासुरनदी गया गंडकी. विनती करू गणपती त्या दया सागरा अज्ञानत्व हरोळी बुद्धिमती रे महाराज बोले भरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे ब्रह्मा गणनायका गजमुखा भक्ता बहु मंगल सावधान.
बोले गोड गिरा विभीषण बरा रामा पुढे साजिरा आदी नित्य करा विरोध विसरा संग्राम तो आवरा श्रेष्ठाई सब चतुर दुसरा कोणी नसे सुंदरा वालीच्या कुमारा तुम्ही प्रभुवरा धाडा सुवर्णपुरा.
शुभमंगला सावधान. हरे हरे पाठवी हे ब्रह्मा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी.
कमला विघ्नेश्वर शारदा
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया करू गणपती
विद्यादया
सागरा अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे
आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे
देशांतरा
पाठवी
रंबा गणनायका गजमुखा वक्ता बहुलोचनी
सावधान.
शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिता क्षिप्रा वेत्रवती मातुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. कवनासी म्या देईला आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मा पुत्र वडील जासी कुसळे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गुरुयोगदे मधुपर्क पूजन करा अंतस्फटा धरा. पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मुकुट शोभा शोभना मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोट वक्रतुंड त्रिनयना आनंद पूजन भावे ओवाळे मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण.
हरे हरे.
चला, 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 अण्णा. चला, चला, चला.
चिरमुरे घेताना पण.
हो, देवा, देवा, ते. उडवू नको. उडवू नको. चिरमुरे देवा म्हणतो, उडवू नको.
अंकिता, हा. कशी आहे? बरी आहे ना बा?
होय, होय, बरी आहे.
केव्हा जाता आता? उद्या?
उद्या, हो.
पुढे तुम्ही त्याच्यासमोर घेणार ना, फोटो काढतो.
आणि उद्या आहे, उद्या जातोय.
हा. हो, काकी बरी आहे?
हा, काय, मी काय म्हणतो, हा. ते तांबडी पिशवी आणि चमचो दिलेलो माझ्या हरिनाम मध्यंतरी ना.
हा.
त्या जेवण केलं ना, ते माका बोलले, ते पाव आणि
यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू महेंद्र तनया, शर्मण्वती वेदिका, क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी, मंगलं शुभलग्न सावधान. जय देव, जय देव, जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव, जय देव. जय देव, जय देव, जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव, जय.
तरी अशा प्रकारे आज तुलसी विवाह वऱ्हाडी लोक, वऱ्हाड्यांच्या उत्साहात, आनंदात, उपस्थितीत पार पडला. सर्वांनी मंगलाष्टक म्हणण्याचा आनंद लुटला. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.